LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
अ, शंभर फुटीवरची जे अतिक्रमण आहेत आणि ज्यांनी अ, नियमबाह्य बांधकामं केली त्यांना जवळजवळ तीन महिन्यापूर्वी नगररचना विभागामार्फत नोटिसे दिलेल्या आहेत. स्वतः सन्माननीय आयुक्त साहेब सुद्धा येऊन सगळ्यांना एकदा मोहीम पण झालेली आहे आणि सगळ्यांना ताकीदही दिली होती, तरी देखील इथं कोणी काढलेलं नाही आहे अतिक्रमण. आणि आता हा शंभर फुटी रस्ता हा श्वास घेतला पाहिजे आणि अ, अनेक नागरिकांची मागणी आहे की त्यांच्या दारातले जे काही दुकानगाड्याच्या समोरचे अतिक्रमण आहेत आणि साईड मार्जिन किंवा फ्रंट मार्जिनमधले ते काढणं आवश्यक आहे. तर त्या पद्धतीनं सकाळपासूनच आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही आमची मोहीम सुरू आहे आणि ही पूर्ण होणार आहे.
साधारण किती पथकं तैनात आहेत आणि किती किलोमीटर
जवळजवळ हा अ, साडेचार ते पाच किलोमीटरचा रस्ता आहे. दोन दोन तीन पथकं आहेत आमची, सर्वच सहाय्यक, सर्वच एस आय स्वच्छता अधिकारी आहेत, आमच्या अतिक्रमणची सर्व टीम आहे, पाच जे सी बी आहेत आणि अतिरिक्त आयुक्त आहेत. तसेच आमचे आयुक्त साहेब यांनी सुद्धा सकाळी येऊन सगळं पाहणी करून गेलेले आहे.
नागरिकांना काय आव्हान आहे? जे ना- कोर्टामध्ये आहे त्याला फक्त एक बाकी
हा, नाही, जे काही कोर्ट मॅटरचे स्टे येतात त्याचे व्हेरिफिकेशन सुद्धा मी करायला लागले. एकच मॅटर आता समोर आलंय, पण तेही आम्ही व्हेरिफिकेशन करून तो स्टे उठवून घेऊ. पण त्यांनाही आता आम्ही बोललेलो आहे की स- अ, चर्चेतून त्यांनाही सांगितलं की थोडंसं त्यांचं जे आहे ते त्यांनी काढून घ्यावं. त्याला त्यांची तयारी दाखवली की ते स्वतःहून काढून घ्यायला तयार आहेत. त्यामुळं अशा पद्धतीनं स्टे जरी असला तरी चर्चेअंती आम्ही ते काढण्यास भाग करू.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.